साताराच्या डोंगर रांगांमध्ये वसलेलं, निसर्गरम्य वातावरणात वसलेलं एक पवित्र स्थान हेच आहे महाबळेश्वर महादेव मंदिर. 800 वर्षांपासून अधिक इतिहास असलेलं हे मंदिर आपल्या पवित्रतेने आणि शांततेने लाखो भाविकांचं श्रद्धास्थान बनलं आहे. येथील स्वयंभू शिवलिंग भूमीतून प्रकट झालेलं मानलं जातं. त्यावर दररोज जलाभिषेक केला जातो. हे मंदिर केवळ आस्था नाही, तर पाच पवित्र नद्यांचं उगमस्थान देखील आहे. कृष्णा, वेण्णा, कोयना, सावित्री आणि गायत्री. गोमुखातून वाहणारे हे पवित्र जल भक्तांसाठी मोक्षदायी मानले जाते. प्राचीन काळात दगडात बांधलेलं हे मंदिर यादवकालीन स्थापत्यकलेचं उत्तम उदाहरण आहे. महाशिवरात्रीसारख्या पवित्र दिवसांमध्ये येथे हजारो भाविक दर्शनासाठी गर्दी करतात. ही केवळ वास्तू नाही, तर आपल्या संस्कृतीची, श्रद्धेची आणि अध्यात्माची एक अमूल्य भेट आहे. चला अनुभवूया या पुण्यभूमीचं दर्शन. महाबळेश्वर महादेव मंदिर.
येथील शिवमूर्ती ही रुद्राक्षाच्या आकाराची आहे. शिवाय पांडवांचे जे गुरु होते धौम्य ऋषी यांनी सर्वात प्रथम या शिवलिंगाची पूजा केली होती, अशी इथं मान्यता आहे.